हरिओ परमहम सद्गुरु स्वामी माधवानंद महाराज की जय प्रश्न वाचून दाखवतो प्रश्न असा आहे थोरा मोठ्यांचे चरित्र रामकृष्ण विवेकानंद अशा संतांच्या जीवनातले प्रसंग वाचले की असं वाटतं की यांच्या पुढे आपण कोणीही नाही आणि तरीही सद्गुरूकडून सद्गुरूंकडून सद्गुरु आपण सतत कृपेची प्रेमाची अपेक्षा करत असतो याच्यामुळे उत्साह येण्याऐवजी स्वतःमध्ये क्षुद्रता निर्माण होते हे बरोबर आहे का आता जर प्रश्न वाचला तर त्यातच गोष्ट आहे की संत चरित्र वाचल्यामुळं किंवा सद्गुरूंकडं नतमस्तक झाल्यामुळं क्षुद्रता निर्माण होते का तर ह्याचं उत्तर आपण जर आपण विचार केला या तर यामुळं क्षुद्रता निर्माण होत नसून जेव्हा आपण कम्पॅरिझन करतो किंवा तुलना करतो तेव्हा क्षुद्रता निर्माण होण्याची शक्यता असते कारण जेव्हा आपण कंपेर करतो तर त्या कम्पॅरिझनचं आउटपुट काय असतं तर इधर आपण कोणाशी जेव्हा ज्याच्याशी तुलना करतो त्यांच्यापेक्षा आपण इधर चांगले असतो किंवा कमी असतो जर चांगले असू तर आपल्यामध्ये अहंकार निर्माण होतो आणि जर कमी असू तर कमीपणा निर्माण होतो किंवा शुद्रता निर्माण होते आणि हे दोन्ही जे आउटपुट्स आहेत ते साधकासाठी घातकच आहेत काही उपयोगाचे का नाहीत म्हणून आपण जर कंपॅरिझन नाही केलं आणि फक्त संत चरित्र वाचली सद्गुणकडे नतमस्त झालं तर यामुळे शुद्रता निर्माण होत नाही पण जेव्हा आपण कंपॅरिझन करतो तेव्हा ती निर्माण होण्याची शक्यता असते आता कंपॅरिझन करू नये हे तर आपण ऐकलं पण चुकून जर कधी झालं किंवा कोणी केलं तर त्यावेळेस आपला भाव कसा असावा हे सांगण्यासाठी पण एक खूप छान संत प्रसंग आहे की एकदा स्वामी विवेकानंद एकाशी बोलत होते आणि समोरचा जो व्यक्ती होता त्याच्या बोलण्याचा आविर्भाव असा होता की त्यांनी असं सांगितलं की परमहंस रामकृष्णांपेक्षाही तुम्ही खूप मोठं काम केलं असं त्याच्या बोलण्यात आलं आणि येता क्षणीच स्वामी विवेकानंद म्हणले की अरे त्यांनी दगडाच्या कणाकणामधनं अनेक विवेकांना निर्माण केले असते आणि लगेच त्यांनी ते खोडून काढलं तर ह्याच्यावरनं आपल्याला दिसत की अहंकार तर नाहीच आहे पण नेहमी मोठेपणा हा आपल्या सद्गुरूंना किंवा संतांना दिलेला गेलाय संतांनी पण असाच एक प्रसंग तुकाराम महाराजांचा आहे की जेव्हा एक व्यक्ती त्यांच्याकडे येते आणि त्या व्यक्तीला असा दृष्टांत झालेला असतो की ज्ञानेश्वर महाराज माऊली त्यांच्या स्वप्नात येते आणि त्यांना दृष्टांत देते की तू तु, तुकाराम महाराजांकडे जाऊन ज्ञान ग्रहण कर ते तुला मार्गदर्शन करते आणि हे व्यक्ती जेव्हा ती तुकाराम महाराजांना सांगते तेव्हा ते, ते म्हणतात ते ते की अरे मार्ग दाखवणारे तुला आणि मला तेच आहे मी फक्त या मार्गावर तू चालत असताना तुझी पायीची वाहन होऊ शकतो म्हणजे त्या करून तुला काही त्रास होणार नाही आणि हा खूप प्रसिद्ध अभंग आहे त्यात ते म्हणतात की मज मजपाशी काय थोरपण पायीची वाहणं पायी भरी तर या प्रसंगात आपल्याला कळतं की कि किती सहजता आहे किती की कि मोठेपणा आपल्याकडे नाहीये मोठेपणा हा नेहमी आपल्या सद्गुरूंकडे आपले जे थोर संत जे मार्गदर्शक आहेत त्यांच्याकडे आहे आणि अशाच प्रकारे कमीपणा पण नाही कारण आपण त्यांचे आहोत ह्यातच आपलं सर्वस्व आहे आणि आपण स्वामींना जेव्हा बघायचो तेव्हा स्वामी, स्वामी नेहमी आपल्या सद्गुरूंकडे मोठेपणा द्यायचे नेहमी ते सांगायचे की मला जेव्हा कोणी नमस्कार करतात मी त्यांच्या पायाशी चरणी अर्पण करतो तर नेहमी मोठेपणा आपल्या सद्गुरूंना ते देत असत तर अशाच प्रकारे आपण मोठेपणा नाही पाहिजे अहंकारी नाही पाहिजे आणि कमीपणाही नाही पाहिजे आता जरी हे आपण सांगितलं की कम्पेअर नाही करायचं पण एक तर आपल्याला स्वीकारावंच लागतं की त्यांची जे संतांची आध्यात्मिक साधना आहे त्यांच्या अंतकरणाची उंची आहे आणि आपल्यामध्ये फरक तर आहेच सर अशा वेळेला आपण काय करायचं तर आपण जे डी कृष्णमूर्तींनी म्हणल्यासारखं आत्मनिरीक्षण करावं आत्मपरीक्षण नाही आता आत्मनिरीक्षण म्हणजे सेल्फ ऑब्झर्वेशन आणि नॉट सेल्फ एक्झामिनेशन कारण एक्झामिनेशन आलं की त्यामध्ये आपल्याला माहिती की शंभर टक्क शंभर पैकी इतके आले किंवा ह्याच्या रिलेटिवली माय असा आहे आणि जेव्हा रिलेटिव्ह किंवा आपण कंपॅरिझन करतो तेव्हा आपण म्हणल्यासारखं परत आपल्याला आउटपुट जे आहे ते इतर अभिमान आहे किंवा कमी पण आहे आणि ते आपल्याला दोन्ही नको आहे आता जेव्हा आपण संत प्रसंग किंवा स्वाध्याय करत असतो वाचन करत असतो तेव्हा आपला हेतू काय असतो तर आपला हेतू हा त्याचं नुसतं वाचन करत करायचं हे नसतो तर आपल्या उपासनेमध्ये जो आपण स्वाध्याय करतोय जे वाचतोय त्याचा आपल्याला उपयोग झाला पाहिजे हे आपलं ऍक्च्युअली मेन ध्येय असतं आणि त्यासाठी जेव्हा आपण कोणती गोष्ट वाचतो तेव्हा ती वाचावी त्यावर थोडं चिंतन करावं नंतर त्यात जे मर्म सांगितलंय त्यातला जो बोध आहे तो आत्मसात ग्रहण करण्याचा प्रयत्न करावा त्यानंतर जमलं तर डोळे बंद करून थोडा वेळ नामस्मरण करावं याने काय होतं की ती जी लिंक आहे वाचन स्वाध्याय ते उपासना ही लिंक निर्माण होते आणि दरवेळेस नुसतं वाचन केलं आणि ते किती थोर आहेत ते किती मोठे आहेत आणि मग आपल्याला ते शब्द ज्ञान झालं मग चार लोकांना पण सांगत फिरतो की अरे ते किती मोठे होते आपण काय आपण साध आपण अगदी आपण साधारण माणसं आपण ते फार थोर आता हे म्हणण्याने आपल्यामधल्या साधकाला काहीच त्याचा उपयोग होत नाही ते थोरच राहतात आणि आपण जिथं आहोत तिथंच राहतो पण आपल्याला हे जेव्हा आपण वाचतो जेव्हा स्वाध्याय करतो त्यामधून आपल्याला प्रेरणा झाली पाहिजे आणि स्वामींनी खूप छान सांगितलं की आपण नेहमी प्रोग्रेसिव्ह आयडियलिझम राहायला पाहिजे आपल्यामध्ये की आपण हळूहळू स्टेप बाय स्टेप धीरे धीरे दोहा की धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय ह्या गोष्टी हळूहळू विकसित होत असतात आपण घाईघाई करून चालत नाही आपण नेहमी आपल्याला वाचन स्वाध्याय उपासना ही कायम ठेवायची असती आणि ह्या जी जी संतांमध्ये जे गुण आहेत त्यांची जी अंतकरणाची उंची आहे स्थिती आहे ती आपण एकदम येणार नाही ती हळूहळू आपल्यामध्ये विकसित होणार आहे आणि दुसरी गोष्ट की आपलं मेन ध्येय ही आपली उपासना आहे आणि उपासनेचं आपलं मेन ध्येय काय तर आपल्याला स्वामींनी नाम आणि ध्यान ही उपासना दिली आहे त्याचं मेन ध्येय आहे ती म्हणजे सेल्फ रिअलायझेशन स्वरूपा स्वरूपाची प्राप्ती आणि ह्यासाठी आपला जो स्वाध्याय असेल तो नेहमी सिलेक्टिव्ह असला पाहिजे आणि सेलेक्टिव्ह हा शब्द आला की स्वामींच्याच कृपेने आठवण होते ती गुरुदेव रानाडे यांची त्यांनी एके ठिकाणी असं लिहिलंय की साक्षात्कार व सद्गुण विकास हे परस्परावलंबी आहे ते म्हणतात की नीती व साक्षात परस्परोपकारितेच्या म्हणजे कॉजेशन नियमाने वाढतात व साक्षात्कार पूर्णतेला पोहोचल्यावरच नैतिक पूर्णता लाभते म्हणून आपलं हे जे ध्येय आहे आपण आपल्या साध सगळ्या साधकांचं जे ध्येय आहे ते आहे की सेल्फ रिलायशन स्वरूपाचं अनुसंधान आणि स्वरूप प्राप्ती हे आपलं ध्येय आहे म्हणून आपण जे काही वाचतो ते आपल्याला नेहमी आपल्या उपासनेशी लिंक केलं पाहिजे आणि आपली जी उपासना आहे त्यामध्ये आपल्याला ते सपोर्टिव्ह असलं पाहिजे तर आपलं वाचन आपण केलं पाहिजे असं नाही की माझं माझी उपासना जी आपल्याला स्वामींनी नाम आणि ध्यान दिली आहे आणि माझं वाचन काय चाललंय तर आपण काही हाटीओ वाचतोय किंवा कुंडलीनी जागृत कशी करायची अशी वाचतोय तर अशा वाचनांनी आपल्या उपासनाला त्याचा काहीच मदत होणार नाही दिस इज नॉट सपोर्टिव्ह टू आवर उपासना तर आपण नेहमी असंच वाचलं पाहिजे की जे आपल्या उपासनेला सपोर्टिव्ह आहे आणि आपली उपासनेचा जो मेन उद्देश आहे तो आपण न सोडता ती उपासना करत राहिली पाहिजे गोंदलकर महाराजांचं खूप छान वाक्य आहे ते म्हणतात की जसं जसं तुम्ही स्वरूपाच्या जवळ जाता तसे तसे हे सर्व सद्गुण मांडलिक राजांसारखे तुमच्या समोर येतात म्हणून मेन उद्देश मेन ध्येय हे आपलं कम्पॅरिझन करणं नाहीये त्या गोष्टीमधनं काय म्हणतात अहंकार नाही कमीपणा नाही फक्त सेल्फ ऑब्झर्वेशन करत राहायचं ह्या गोष्टी वाचायच्या यामधून आपल्या उपासनेला जास्तीत जास्त कसा उपयोग होतोय हे बघत राहायचं आणि उपासना चालू ठेवायची चा। जर उपासना चालू नाही ठेवली की मग असे विचार येतात शुद्धता निर्माण होते कमीपणा होतो आपल्याला निगेटिव्ह विचार येतात आणि आपल्या स्वामींना कधीच निगेटिव्ह गोष्टी आवडल्या नाहीत ते नेहमी म्हणायचे की नेहमी पॉझिटिव्ह राहायचंय आहे नेहमी उपासना करायची आणि आपल्याला कधीच कमी लेखायचं नाही आपण जे आहोत ते आहोत संत चरित्र वाचायचे आणि उपासना कायम ठेवायची म्हणून मला वाटतं की या प्रश्नाचं उत्तर असं आहे की चरित्र वाचायचे त्याचा अभ्यास करायचा आहे चिंतन करायचंय सद्गुरूंच्या चरणी नेहमी नतमस्तक करायचंय त्यांच्याकडनं कृपयाची अपेक्षा नेहमी ठेवायची त्यांच्या शैली नेहमी लीन व्हायचंय यामुळे क्षुद्रता येत नाही तर कंपॅरिझन केल्यामुळे येते म्हणून नेहमी उपासना चालू ठेवायची आणि आपल्या उपासनेला पूर्णत्व त्यांच्याच कृपेने येणार आहे म्हणून त्यांच्यासाठी नेहमी नतमस्तक राहायचं आणि उपली उपासना चालू ठेवायची हे बोलून मी माझं बोलणं थांबवतो हरिओम श्रीराम